जेएसडब्ल्यूच्या प्रकल्प विस्ताराला वडखळ डोलवी परिसरातून जनतेचा जोरदार पाठिंबा. पेण तालुक्यातील वडखळ डोलवी परिसरात येणाऱ्या जेएसडब्ल्यूच्या प्रकल्प विस्ताराला जनतेकडून प्रचंड प्रतिसाद आणि जोरदार पाठिंबा मिळाला आहे. 22 ऑगस्ट रोजी झालेल्या जनसुनावणीमध्ये शेकडो नागरिक उपस्थित राहून या प्रकल्पाचे स्वागत केले. स्थानिकांनी स्पष्टपणे सांगितले की प्रकल्पामुळे रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील, स्थानिकांना नोकऱ्या मिळतील, तसेच कंपनीने परिसरातील मूलभूत सुविधा उभाराव्यात. नागरिकांनी मागणी केली की आरोग्याच्या सुविधा सुधाराव्यात, संजीवनी हॉस्पिटलमध्ये अधिक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा, रस्त्यांची दुरुस्ती व विकास करावा, प्रदूषण नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. लोकांनी ठामपणे सांगितले की या प्रकल्पाला कुठलाही विरोध नसून आम्ही जिंदाल साहेबांचे स्वागत करत आहोत. हा प्रकल्प विस्ताराला तर परिसरातील सर्वसामान्यांना रोजगार, रोजंदारी आणि चांगल्या सुविधा मिळतील. याबाबत जनतेमध्ये उत्साह दिसून आला. एकंदरीत वडखळ डोलवी परिसरात झालेल्या या जनसुनावणीतून जेएसडब्ल्यू प्रकल्पाच्या विस्ताराला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे.
प्रस्तावितमध्ये आपण सांगितलं की 3000 मुलांना नोकऱ्या मिळतील, तर मी कुठेतरी जेएसडब्ल्यूला विनंती करतोय की आपण जी स्थानिकांची व्याख्या आहे ही कुठेतरी बदलायला पाहिजे. स्थानिकांची व्याख्या, मग आम्ही प्रकल्पग्रस्त ही 4-5 गावं आहोत, यांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, ही मी प्रथम तुम्हाला मागणी करतोय. आणि माझा पाठिंबा हा जेएसडब्ल्यूच्या विस्तारास आहे हे मी जाहीर करतोय आणि तुम्हाला पण पाठिंबा द्या. सर्वांचा पाठिंबा आहे ना? तर कुठेतरी मी एक सांगतो आणि एक जेएसडब्ल्यूला विनंती करतोय की जे थोडाफार प्रदूषण होणार आहे, थोडाफार प्रदूषण होईल, त्या त्या अनुषंगानं आपलं जे संजीवनी हॉस्पिटल आहे हे आम्हाला एक संजीवनीच आहे. आणि तरी सुद्धा मी याद्वारे आपणास विनंती करीन की आमच्या इथल्या स्थानिक
पुढचं घ्या.